सांगलीत आज ओबीसी महाएल्गार मेळावा संपन्न झालाय. या मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर यांनी सगळे सोयरेला विरोध केलाय. गोपीचंद पडळकर म्हणालेत की प्रस्थापितांच्या बालेकिल्ल्यात आज ओबीसी महाएल्गार मेळावा पार पडत आहे. आमचा विरोध आहे म्हणून एकत्र आलो नाही. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले आहेत, त्याला ओबीसी नेत्यांचा विरोध नाही. आमचा विरोध सगळे सोयरे अधिसूचनेला आहे. त्यांनी सांगितले की सगळे सोयरे दाखले मिळू शकत नाहीत, पण मराठा समाजाची फसवणूक काम करण्याचे काम सुरू आहे. ओबीसीमध्ये घुसखोरी सुरू आहे, त्याच्या विरोधात हा लढा सुरू आहे. आरक्षण देण्याची एक पद्धत आहे. महाराष्ट्रात पितृसत्ताक पद्धतीने आरक्षण मिळतं, म्हणून आमचं सगळे सोयरेला आमचा विरोध आहे. सगळे सोयरे आरक्षण मिळणार नाही हे मराठा समाजाला देखील माहीत आहे. महाराष्ट्राच्या पोटात जातीयवादाचा कालवा सुरू आहे आणि आता शांतता यात्रा सुरू आहे. महाराष्ट्रासाठी ही बाब चांगली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपला दुसरा बाप असून आंबेडकर यांनी हे आरक्षण दिलं आहे, त्यानुसार आपण चाललं पाहिजे.
छगन भुजबळांनी कुणाला मतदान केला? एका बाजूनं गोडसे उभा होते, एका बाजूनं वाजे उभा वजे उभा होते, दोन्ही मराठा कॅन्डिडेट होते. या सांगलीमध्ये गोपीचंद पडळकरांना तुम्ही समोर उपस्थित असलेल्या लोकांनी लोकसभेला कुणाला मतदान केलं? एका बाजूला संजय पाटील होते, दुसऱ्या बाजूला विशाल पाटील होते. कोल्हापूरमध्ये एका बाजूला शाहू महाराज होते, दुसऱ्या बाजूला मंडलिक होते. हातकणंगलेला धैर्यशील माने होते, दुसऱ्या बाजूला सतीश पाटील होते. कितीतरी मतदारसंघ आपण सांगू शकतो. तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता, उद्या आमच्यातला एखादा निवडणूक लढवाय गेला का म्हणा हे जातीवादी आहेत. अरे जातीवादाशी आमचा काही संबंध नाही, पण आमच्या लोकांच्या हक्काचं संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे, ते आमचं कर्तव्य आहे. आणि त्यासाठी कोणतीही आणि कसली किंमत मोजावी लागली तर त्या बाबतीमध्ये आम्ही मागे पडणार नाही. आणि म्हणून तुम्ही सगळ्या पक्षाच्या नेतृत्वाला विचारलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या ओबीसीनी सरकारनं भूमिका सांगितली आहे. सरकारचं म्हणणं आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देणार आहे. छगन भुजबळ साहेबांच्या मीटिंगमध्ये तो विषय झाला, सगळ्या बैठकीमध्ये तो विषय झाला की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. मग त्या सगळ्या पक्षांना, तुम्ही आता सगळ्या पक्षातले कार्यकर्ते आहात, तुम्ही काय एका पक्षातले कार्यकर्ते नाही, एका नेत्याला मानणारे कार्यकर्ते नाही. जे जे ओबीसीचे कार्यकर्ते ज्या ज्या पक्षामध्ये आहेत त्या त्या पक्षाच्या प्रमुखाला जाऊन भेटा, तिथल्या आमदारांना, तिथल्या खासदारांना, आणि त्यांना लिखित स्वरूपामध्ये मागा की या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय आहे ते पत्रावरती लिहून तुम्ही द्या. आम्हाला कुणी मागितली तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट लिहून देऊ की मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, दहा टक्के जे वेगळं आरक्षण दिलंय त्याला आमचा पाठिंबा आहे, सगळे सोयरेला आमचा विरोध आहे. असं सगळ्या आमदारांच्याकडून, सगळ्या पक्षाच्या प्रमुखाकडून लिहून घ्या. शरद पवारांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत, नाना